खुसखुशीत चवळीची भजी, यम्मी आणि हेल्दी. चवळी हे एक कडधान्य आहे, त्याच्यामध्ये उच्च प्रथिनं असतात, हाय प्रोटीन्स असे हे कडधान्य आहे आणि त्याचीच भजी बघूया. चवळी सात तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहेत व आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची आहेत. चवळी घ्यायची आहेत, पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडासा आल्याचा तुकडा आणि पाणी घालायचं आहे. अगदी बेताने घालायचं आहे, हे जाड असतं भजीचं मिश्रण. मिक्सरला फिरवून घेऊया. वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकतात. एक चिमूटभर हिंग घालून घेते, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते. हे मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घ्यायचं आहे व बारीक असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे असंच थोडं सुकं वाटण तयार झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये एक चमचा गरम तेल घालून घेतले, जेणेकरून भजी अजून खुसखुशीत होतील. भजीचं पीठ असं एकत्रित करून घ्यायचं आहे व याचे लहान लहान अशा भजी करून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल तापवून ह्या अशा भज्या सोडायच्या आहेत व मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. मस्त सोनेरी रंगावरती ह्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. खूप छान आणि हलक्या होतात. लहान मुलांना कळणारही नाही ही चवळीची भजी आहेत. खूप आवडीने खातील. नक्की करून बघा. चवळीच्या भजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि कमेंट्स करा.